नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे एका ठिकाणी बक्षीस समारंभ, जो आपण शनिवार वाडा बनवला होता दिवाळीनिमित्त किल्ला. तर एका ठिकाणी आम्ही भाग घेतला नव्हता. तर काय होतं, गेल्या वर्षी तिथं भाग घेतला होता. मग ते ह्या वर्षी त्यांनी स्वतःहून त्यांनी समोरून फोन केला की तुम्ही यावर्षी किल्ला नाही बनवला. तर म्हटलं सर नाही, आम्हाला लिंक पण नाही मिळाली तुमची आणि त्यामुळे आम्ही बनवला आहे किल्ला, फक्त लिंक नाही मिळाली होती. तर बोलले ठीक आहे, आमचा अजून बक्षीस समारंभ झाला नाही आहे, तर तुम्ही आम्हाला फोटो वगैरे पाठवा. तर फोटो पाठवले आणि आज त्यांचा बक्षीस समारंभ आहे. तर आता आम्ही जाणार आहे. तर मी आणि माझी मिसेस दोघं जण जाणार आम्ही, कारण मुलींच्या बास्केटबॉल आणि स्केटिंगची प्रॅक्टिस असल्यामुळे ते येणार नाही, तर आम्ही दोघं जण चाललो आहे. तर चला मग बघा. आणि आता आम्ही निघालो आणि रिक्षेची वाट बघतोय. रिक्षेत बसणार आहे आणि जाणार आहे. तर चला. तर मित्रांनो, आता मी रिक्षामधून उतरलो आहे आणि आता आलो आहे. तर आता आम्ही जातोय वरती, जिथं हॉलमध्ये कार्यक्रम आहे तिथं चाललो आहे. पहिल्याच माळ्यावर हॉल आहे आणि हा बघा हॉल आहे पाठीमागे. आणि मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे. तर इथं पाठीमागे हॉलमध्ये कार्यक्रम आहे आणि आता थोड्या कोण आलं नाही आहे, थोड्या येतील, कारण 7 वाजताचा कार्यक्रम आहे. तर चला मग. तर मित्रांनो, हा बघा आहे सभागृह, जिथं आपला आज कार्यक्रम आहे, बक्षीस समारंभ. आम्हाला उत्तेजनार्थ नंबर आला आहे आणि आम्हाला हे मिळालेलं छोटंसं पारितोषिक आमच्यासाठी खूप मोठं आहे आणि असं आम्ही प्रयत्न करत राहणार आहे. तर आता आमचा बक्षीस समारंभ पार झालेला आहे, बघू शकता. आणि पुढच्या वर्षी आम्ही याच्यापेक्षा मोठा किल्ला बनवणार आहे. तर मित्रांनो, आता बक्षीस समारंभ पार झाला आणि आम्हाला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. तर आता मी घरी चाललो आहे आणि कारण मला कामाला जायचं आहे आणि खूप उशीर झाला आहे. तर धन्यवाद.